नमस्कार, आज आपण जाणून घेऊया नागपुराची ओळख असलेला एक अनोखा आणि ऐतिहासिक सण काळी पिवळी मारबत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मारबत सणाचा इतिहास, काळी मारबत व पिवळी मारबत यांचे महत्त्व, सण कसा साजरा केला जातो आणि आजच्या काळातील सामाजिक महत्त्व. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर हा सण फक्त धार्मिक नाही तर सामाजिक व ऐतिहासिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा मानला जातो. मारबत सणाचा उगम ब्रिटिश काळात म्हणजे 150 वर्षापूर्वी नागपूरमध्ये झाला. या काळात लोकांना आपला राग, अन्यायाविरुद्धचा संताप व्यक्त करण्यासाठी एक माध्यम हवे होते. त्यातूनच जन्म झाला काळी पिवळी मारबत मूर्तीचा. आता काळी पिवळी मारबत मूर्ती म्हणजे काय? तर काळी मारबतीची मूर्ती ही अन्याय, भ्रष्टाचार, अत्याचार आणि वाईट प्रथा यांचे प्रतीक आहे. या मारबतीमध्ये लोक घोषणा देतात, ज्यातून ते समाजातील वाईट गोष्टींविरुद्ध आवाज उठवतात. आता पिवळी मारबत काय आहे? तर पिवळी मारबत ही आजार, महामारी, वाईट शक्ती व संकटांचे प्रतीक आहे. पूर्वी लोक मानायचे की या मारबतींना जाळल्याने रोगराई व संकटे दूर होतात. तर आता सणाची पद्धत कशी आहे? या दिवशी मोठमोठ्या मारबतीच्या मूर्ती तयार केल्या जातात. ढोलताशांच्या गजरात, बँडबाजाच्या तालावर मारबतीच्या मिरवणुका संपूर्ण शहरभर काढल्या जातात. लोक समाजातील जळजळीत प्रश्नांवर घोषणाबाजी करतात आणि शेवटी या मारबतीचे विसर्जन केले जाते. म्हणजेच वाईटाला निरोप दिला जातो. आजही नागपूरमध्ये हा सण अत्यंत उत्साहात साजरा होतो. फरक एवढाच, पूर्वीच्या अन्यायाविरुद्धचा आवाज आज महागाई, सामाजिक समस्या यांच्यावरती उठतो. म्हणून हा सण केवळ परंपरा नसून जनजागृती आणि एकतेचा संदेश देतो. काळी पिवळी मारबत हा फक्त उत्सव नाही आहे, तर समाजातील वाईटांवर प्रहार करून चांगुलपणा जागवणारा सण आहे. म्हणूनच आपण सर्वांनी एकत्र येऊन या परंपरेला पुढे न्यायला हवे. जय मारबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.